अभिमानानं जगता आलं. शिवारातली पिकं टिकली, बटव्यातला एखाद दुसरा पैसा हा शिलकीत पडायला लागला. सुबत्ता आली का नाही माहीत नाही, परंतु जे काही आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळायला लागलं. अशा माणसाच्या लेकराला वाचवावं सोडवावं असंही न वाटलेल्या कृतज्ञ जमातीचे आपण वंशज आहोत. अलीकडच्या काळामध्ये मी अमक्याचा वंशज, मी तमक्याचा वंशज म्हणून मिरवायची एक मोठी शर्यत लागलेली. खरं तर हे जे काही सो कॉल्ड वंशज आहेत ते कुणाचे असोत, मी त्यांना दोन शब्द वापरतो. शुद्ध मराठी भाषेमध्ये विदूषक आणि साहेबाच्या भाषेमध्ये जोकर. माझं कष्ट काही नाही, माझा पुरुषार्थ काही नाही, माझ्या कुठल्या तरी पूर्वजानं काहीतरी परंपरा पराक्रम केला, काहीतरी कर्तृत्व जागवलं म्हणून मी माझ्या मिशांना कोकम लावणार आणि साजूक तूप लावलंय म्हणून सांगत भटकत राहणार, हे अजिबात योग्य नाही. मग आम्ही कोणाचे वंशज? तर आम्ही कृतज्ञतेचे वंशज, ह्याची जाणीव व्हावी म्हणून हा शौर्यस्तंभ काम करतो. शिवपुत्राला, शंभूराजांना ही जी वास्तू आहे त्या वास्तूच्या महाद्वारातनं आत आणलं गेलं. ही वास्तू शंभूराजांनी आधी पण पाहिलेली आहे. आपल्यावर सदरेवर आणलं गेलेलं आहे. तो हरामखोर औरंग्या त्या तिथे समोर त्याच्या तख्तावर बसलेला आहे. हो हो, तख्तावरच. कारण औरंग्याला भ्या असं होतं, आपण आग्र्यातून दिल्लीतून निघालो, मग आपल्या अपरोक्ष आपल्या तख्तावर कुणी बसलं तर कुणी बसूच नाही म्हणून ते तख्ते ताऊस घेऊनच ते फिरत होतं अख्ख्या महाराष्ट्रभर, अख्ख्या दक्षिणेमध्ये 25 वर्ष. हा पराक्रम मराठ्यांचा आहे. औरंगजेब दख्खनचा सुभेदार म्हणून असताना 1657ला उत्तरेमध्ये गेला. तो 1682ला दिल्ली आग्र्याच्या आसमंतामधनं बाहेर पडला आणि त्याला त्याच्या सुरक्षित वारुळातून बाहेर काढण्याचं काम मराठ्यांनी केलं. औरंगजेबाला प्रचंड भीती. शिवछत्रपती हयात असेपर्यंत त्याने दक्षिणेमध्ये यायची हिंमत केलीच नाही. शिवछत्रपती गेल्यानंतर सुद्धा 1.5 वर्ष वाट बघत होता, शिवाजी खरंच मेलाय का त्यानं अफवा पसरवलेली. कारण शिवाजी महाराजांच्याबद्दल त्या काळामध्ये प्रचंड अफवा पसरल्या होत्या. ह्या शिवाजीला गुप्त होता येतं, तो कुठूनही गुप्त होतो आणि कुठेही प्रकट होतो. शिवाजीला गारुड विद्या येते, तो जादूटोणा करतो. आणि सगळ्यात मोठी अफवा होती, शिवाजी एका वेळेला 5.5 हात लांब उडी मारतो. हा एवढा एक हात. शिवाजी महाराजांना 12 मे 1666ला औरंगजेबानं 5व्या रांगेत उभा करायचं कारण हे होतं.
ह्यानं जर उडी मारली आणि गळा धरला तर त्यापेक्षा ह्याला आपला सुरक्षित अंतरावर ठेवा. शिवाजी महाराजांना तो अपमान वाटला. महाराजांना कळायला पाहिजे होतं, अरे ते घाबरले म्हणून ते जवळ येऊन देना, गप आपलं उभं राहावं, निघून जावं. महाराजांचा स्वाभिमान दुखावला. महाराज चवताळले आणि औरंगजेबाची आई बहीण, हो हो, अक्षरशः आई बहीण काढूनच त्या दरबारातनं बाहेर पडले. त्या दिवशी औरंगजेबाला त्या गोष्टीचं काही महत्त्व वाटलं नाही. औरंगजेबाला दुःख झालं ते ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवान शके 1596 श्री राजाभिषेक शक 1 1674च्या 6 जूनला दुर्गदुर्गेश्वर रायगडावर मराठ्यांचा नेता, हिंदूंचा तारणहार, मी म्हणत नाही, परमानंद नेवासकर म्हणतात हैंदव धर्म जीर्णोद्धारक, तत्कालीन माणसांना वापरलेला शब्द आहे. असा माणूस त्या सिंहासनावर बसला आणि हिंदूंचं स्वतंत्र सार्वभौम सामर्थ्यशाली सिंहासन तयार झालं. ही बातमी औरंगजेबाला ज्या क्षणी कळली त्या क्षणी तो सिंहासनावरनं खाली उतरला आणि त्यानं डोकं बडवून घेतलं. 12 मेला पहिल्याच भेटीत जर शिवाजी नावाचं ते वादळ संपवलं असतं तर एवढा वाईट दिवस आपल्याला बघायला मिळाला नसता, आपल्यावर एवढं दुर्भाग्याचं सावट आलं नसतं. औरंगजेबाला दुःख झालं, शिवाजी महाराजांना मी जिवंत सोडलं. औरंगजेबही कसले राज्यकर्ता आहे, धूर्त आहे, फक्त कपटी नाही आहे, मुत्सदीपणे त्याच त्याच चुका परत न करणारा असा आहे तो. मूळचा तुर्कस्तानचा आहे ना, भारतातला कुठं आहे? चुका करणं, त्याच त्याच परत करणं हा भारताचा स्थायी भाव आहे, तुर्कींचा नाही. ह्या औरंगजेबानं शंभूराजांना पकडलं त्या क्षणीच शंभूराजांचं अंतिम सत्य निश्चित झालेलं होतं. तरीसुद्धा शंभूराजांच्याकडून मोगलांच्या हिताची काही माहिती काढून घेता येईल का या भूमिकेतनं शंभूराजांना तख्तेकुला बांधलेला आहे, दोन्ही हात त्या फळ्यांना टांगलेले आहेत, मान हलवता येत नाही, कंबर वाकवता येत नाही, डोक्यापासून कुल्ल्यांपर्यंत फळी ठोकलेली आहे, हा तो क्रॉस असतो तशी. आणि ते शंभूराजे असे सखंड जखडून साधारणपणे इथं उभे केले असतील. शिवाजी महाराज जर 5.5 हात उडी मारतात तर हा बापसे बेटा सवाई कदाचित ते 11 हात मारल, म्हणून आपलं सुरक्षित अंतर, तू आपला थांब बाबा इथंच थांब. औरंग्या तिथे आहे. आणि तिथून औरंग्याने प्रश्न विचारला म्हणे शंभूराजांना, शंभूराजे तुम्ही इस्लाम धर्म स्वीकार करा, मी तुम्हाला माझी मुलगी देतो. शंभूराजांचं वय 32, औरंग्याला एकूण लेकरं झाली 8, अधिकृत, अनधिकृतचा हिशोब काही मी केलेला नाही. त्यात 5 होत्या मुली, 3 होती गाबडी.
ह्या पाचपैकी एकीला त्या दारा शुकोच्या प्रकरणात तुरुंगात टाकलेलं होतं, ते तिकडेच मिळेल. तिघींची लग्न झाली आणि एक झिनतुन्निसा होती, ती मात्र अविवाहित राहिली. आता शंभूराजांचं लग्न लावायचं झालं, अविवाहित मुलीशी लावलं पाहिजे ना. जेव्हा शंभूराजे पकडले गेले तेव्हा त्या झिनतुन्निसाचं वय अवघं 45 वर्षाचं. आणि मग शंभूराजे म्हटले, हा असू दे म्हातारी, पण औरंगजेबाची मुलगी आहे ना, करतो मी लग्न. असं होईल का? तुम्ही आम्ही सुद्धा ज्यांनी ज्यांनी लग्न केलीत, मला झालेलं नाही, आपली बायको आपल्यापेक्षा आपण बारकीच बघतो का, त्या तेंडुलकरसारखं करतो, असू दे 5 वर्षा मोठीतले काय होते, बाई आहे ना ती, झालं तर मग. असं नाही ते. 32 वर्षाचे शंभूराजे 45 वर्षाच्या त्या म्हातारीशी थेरडीशी लग्न करण्याची शक्यता नाही. हे डॉक्टर साहेब समोर बसले, 45 वर्षी मासिक पाळी थांबती, पोरही व्हायची नाही तिला, काय लग्न करून फायदा, वंशही वाढणार नाही. औरंगजेबानं शंभूराजांना 3 प्रश्न विचारले. हे मी सांगत नाही, हे सांगतो मोहम्मद खाफी खान मासिरे आलमगिरी ग्रंथात. शंभू असं म्हटलं का? कधीच नाही. हे जे मागे नाव लागले ना तुम्ही सगळ्यांनी मिळून, त्यातला उल्लेख केला संभा. औरंगजेब शंभूराजांना कधीही शंभू म्हटला नाही. शिवरायांना कधीही शिवाजी, शिवबा, शिवराय महाराज म्हटला नाही. तो शिवरायांना म्हणायचा शिवा, पहाड का चुहा शिवा, आणि शंभूराजांना म्हणायचा संभा. हे नोंदीत आहे मासिरे आलमगिरीमध्ये, तारीख आहे दिलकुशामध्ये, खापी खाने मोहम्मद शाहीमध्ये आहे. असे शब्द आहे संभा. शंभूराजांची मुद्रा आहे बघा. तुम्ही जर ते कोल्ह्यांनी केलेली मालिका पाहिली असेल, त्या मालिकेचं शीर्षक गीत होतं, टायटल सॉन्ग, त्यात मुद्रेचं वाचन व्हायचं. श्री शंभो शिवजातस्य मुद्रा देवरीवर राजते. शंभू आहे का संभा आहे? श्री शंभू. शंभूराजांचा राजाभिषेक झाला मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीला 16 जानेवारीला. त्या दिवशी महाराजांची पण सुवर्णाचे होन पाडले गेले. त्याच्यावर एका लिहिलंय राजा श्री शंभू, मागलेले छत्रपती. शंभूराजांचा 83 पत्र मला पाहण्यात आली, पैकी 2 अस्सल पत्र माझ्याकडे आहेत. त्या पत्रामध्ये शंभूराजांनी स्वतःचा उल्लेख केला आहे राजा शंभू छत्रपती. शंभूराजांनी मिर्झाराजे जयसिंहाचा मुलगा रामसिंह ह्याला संस्कृतमध्ये पत्र लिहिले, त्याच्यात स्वतः उल्लेख केला आहे शंभू नृप. शंभूराजांचा पेशवा निळकंठ मोरेश्वर ह्याची पण 3 पत्र उपलब्ध आहेत. त्याच्यात त्यांनी उल्लेख केला आहे आपल्या धन्याचा स्वामी श्री शंभू छत्रपती.
शंभूराजांचं नाणं सांगतं शंभू, शंभूराजांची मुद्रा सांगते शंभू, शंभूराजांचा शिक्का सांगतो शंभू, शंभूराजांचे पत्र सांगतात शंभू, शंभूराजांचा पेशवा सांगतो शंभू. आपण म्हणतो संभा. किती शाणे आहोत बघा. औरंगजेब शंभूराजांचं वर्णन कुत्सितपणे, अवहेलनात्मक, अपमानाच्या भावाने करायचा संभा. त्या संभाला आपण लावला जी, झाला संभाजी. आता मला जर राग आला अर्णवचा तर मी त्याला काय म्हणेन? गाढवोजी. त्यानं मला दगड नाही मारायचा. मी आदरानं म्हटलो की नाही गाढवोजी, मूर्खोजी, गधोजी. तर बाकी ABC मधल्या शिव्या तुम्हाला येतात, तुम्हाला जी शिवी येते अस्सलमधली अस्सल, त्याला जी लावून बाकीच्या त्याला सुरुवात करा. आदराने, श्रद्धेने, काय राग यायचं कारण आहे? तरी सुद्धा आपल्याला राग येतो. शिवीला जी लावलं म्हणून त्या शिवीचं नीचत्व कमी होत नाही, तसं संभाला जी लावून शंभू महाराजांच्याबद्दलचा आदर आणि सन्मान प्रकट होत नाही. ज्याच्या ज्याच्या मुखातनं संभाजी शब्द येतो तो तो औरंगजेबाची भाषा बोलतो, मोगलांची भाषा बोलतो, तो स्वराज्यद्रोहीच मानला गेला पाहिजे. मी नाही सांगत, पुरावे सांगतात. शंभू. परमानंद नेवासकर नावाचा एक कवी, त्याने शिवरायांच्यावर संस्कृत भाषेत ग्रंथ लिहिला आहे, त्याचं नाव आहे श्री शिवभारत. त्यात शिवाजी महाराजांचे काका जे खंडाळ्याच्या हत्तीच्या प्रकरणात मारले गेले, जाधवरावांच्याकडून दत्ताजी आणि आपल्यांच्याकडून शंभू, त्यात लिहिले. शिवरायांचे एक थोरले बंधू होते जे कनकगिरीच्या वेढ्यामध्ये 1656ला अफजल खानाकडून मारले गेले, त्यांचंही नाव आहे शंभू. आणि शिवपुत्राचं नाव 67 वेळा आले शंभू म्हणून. म्हणजे परमानंद नेवासकर शिवाजी महाराजांचा समकालीन आग्र्याच्या प्रकरणात बरोबर आहे, तो येडा आणि आपणच तेवढे शहाणे संभाजी म्हणणारे. मग लोकांना संभाजीचं शंभू का करायचं नाही आहे? तर बऱ्याच लोकांची नावच संभाजी आहेत ना. माझं नाव चुकीचं आहे, स्वीकारायचं कसं? मी गाढव आहे, मान्य करायचं कसं? म्हणून हे टिकून राहिलं आहे. हे बदलणं गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात आपण केली पाहिजे. जर आपण धर्मवीर गडावर आलो तर आपल्याला शंभू छत्रपतींचं वास्तवातलं नाव घेता आलं पाहिजे आणि शेखरराव, निलेश माऊली, ते बदलता आलं पाहिजे. त्याचा खर्च सगळा मी देतो. ज्या गाढवानं ते तयार केलं आहे ना त्याच्याकडून फक्त ते शंभू अक्षर करून घ्या. हां, तो जी राहू दे, शंभूजी राजे चालेल, संभाजी राजे चालेल. संभा औरंग्याचं मत आहे.
नाही, शंभूजीच बरोबर.
मी गेली 2 वर्ष झालं लाख मागायला आलोय, हे अवघड नाही आहे. फक्त काय झालं, ज्याचा फॉन्ट वापरला गेला आहे त्यानंच ते करणं सोयीचं आहे. मी पुण्यातनं करून आणून बदलू शकतो हो, पण ते बेडत नसेल, वेगळे फॉन्ट असतात ते.
मोठे कारीगर.
हां, तर ते त्याच्याकडून तेवढं करून घ्या.
हॅलो.
धर्मवीर आता खरं तर श्री छत्रपती नसतो, श्री शंभू आहे, छत्रपती श्री नाही आहे.
हां, बोल का? कुठं?
छत्रपती श्री ठीक आहे, त्याला सोडून घ्या, आणि शंभू तरी एवढं करा.
ते हे आलं ना.
शौर्यस्थळ असं नाव दिले.
हॅलो, ऐकू येते का?
शौर्यस्थळ का? तर या ठिकाणी उभे असणाऱ्या शंभूराजांना औरंग्याने 3 प्रश्न विचारले.
नाही नाही, ते संदीप राज महिंद आले होते. संदीप राज महिंद आले होते.
शंभू, तुझ्या गडकोटांच्या किल्ल्या ताब्यात दे, म्हणजे तुझे किल्ले ताब्यात दे, मी तुला मुक्त करतो.
संदीप राज महिंद. ते त्यांचा भुज जो आहे ना, किल्ला फाटलेला आहे तो.
शंभूराजे म्हणाले, माझ्या आबासाहेबांनी त्यांच्या आबासाहेबांना म्हणजे शहाजीराजांना सोडवण्यासाठी एक कोंढाणा दिला नाही, एक एक तुला कुठं द्यायचा नाही.
हं? हा हा, तू कुठे? हॅलो. हा
मग दुसरा मुद्दा आला, ठीक आहे, ते देऊ शकत नाहीयेस, तुझा खजिना हवाली कर.
हा, तिथं फाटलेला आहे. नाही नाही, चौरी स्थळात.
अरे बाबा, आमच्या आबासाहेबांचा राज्याभिषेक झाला तर राज्याभिषेकाचा खर्च आम्ही बहादूरगडातनं नेला वसूल करून. माझा राज्याभिषेक झाला त्याचाही खर्च आम्ही बुऱ्हाणपुरातनं आणला.
आले आले तर बघू, बदलून टाकू. हा, या पटकन. हां, ठीक आहे, ठीक आहे.
आम्हाला लागणारा खर्च वैयक्तिक कार्यासाठी तोही आम्ही आमच्या लोकांच्यावर लादत नाही, आमच्या लोकांच्यावर हिसकावून घेत नाही, त्यांच्यावर सिंहासन पट्टी बसवत नाही, हे आम्ही शत्रूकडून आणतो. तुला कोण खजिना देणार रे? आणि मग तिसरा प्रश्न आला, ठीक आहे जाऊ दे मूर्ती सगळं, आम्ही 7.5 लाखाचं सैन्य घेऊन आलो, तुम्ही 60-70 हजार. तुमचं जे स्वराज्य आहे त्या साल्हेर मुल्हेरपासून ते तंजावर चंदीपर्यंत म्हणजे जिंजीपर्यंत पसरलेलं हे सगळं मिळून जेवढं क्षेत्रफळ आहे त्याच्या 44 पट मोठं आमचं राज्य आहे, मोगलांचं साम्राज्य आहे. मोगलांचे 22 सुभे, त्यातला अर्धा सुभा म्हणजे तुमचं ते टिनपाट स्वराज्य. तरीसुद्धा अरे 7 वर्ष झाली तुम्ही पूर्ण उरलाय. आमच्या हाताशी काय आहे? काहीच नाही, आमचे हात मोकळे आहेत. ज्या अर्थी तुम्ही हे मिळवत आलाय, कमवत आलाय, त्या अर्थी आमच्यातलं तुम्हाला कोणतरी सामील आहे. त्या गद्दारांची नावं सांगा, विषय संपला. शरण येईल त्याला मरण द्यायचं नाही, ही मराठ्यांची उपजत पद्धती आहे, संस्कार आहे आपल्या इथले. शंभूराजे म्हटले, अरे मृत्यू समोर आला तरी सुद्धा असा कोणी आम्हाला मदत करत असेल तर त्या उपकारकर्त्याशी आम्ही कृतज्ञ होऊ शकत नाही. मराठे वचनाला जागणारे पण आहेत आणि आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी पिढ्यानपिढ्या वैर धरणारे पण आहेत. आठवा ना त्या रोहिण खोऱ्यातली प्रकरणं, बांधांची, खोपड्यांची आणि जेध्यांची, वराडाच्या वराडा कापून काढले 2-2 3-3 पिढ्या. का? बांधाचा वाद, लई मोठे गोंधळ नव्हते. आणि वचनाला जागण्यासाठी आम्ही काय केलं, आजही दिल्लीच्या गादीवर मराठे बसलेले नाही आहेत.
1707 26 एप्रिल शिवाजी द्वितीय उपाख्य शाहूराजांना शहजादा आज्जमनं मोगलांच्या कैदेतनं मुक्त केलं. कैदेतनं मुक्त करताना शाहूराजांकडून वचन घेतलं, मराठे दिल्लीवर आक्रमण करणार नाहीत, मराठे दिल्लीच्या गादीवर बसणार नाहीत. वचन कधी दिले? 1707ला. आता 17वी लोकसभा कधी झाली? 2024ला. अजून आपण वचन पाळतोय. आपल्यातला एखादा पंतप्रधान झाला नाही म्हणून दुःख मानायचं कारण नाही. अरे छातीपुढे मी देशभर सांगतो सगळ्यांना, आम्ही वचन पाळणार आहे. आमच्या शाहू महाराजांनी वचन दिले, आम्ही दिल्लीच्या गादीवर बसणार नाही म्हणून. अन्यथा 48 माकडे पाठवतो आम्ही दिल्लीला. चला, त्यांच्यात दम नसेल. ह्या देशात जो आयकर तयार होतो, इन्कम टॅक्स, त्यातले 42% एकटे आमचे. आम्ही दिल्लीला पाठवणारी ही रसद त्या काळच्या भाषेत खंडी बंद केली ना, मोदीला आंघोळ करायला पण पाणी मिळायचं नाही. एवढं आपल्यात नॅट आहे. तरीसुद्धा आम्ही आटापिटा करत नाही. का? वचन. त्यामुळे आपला पंतप्रधान झाला नाही म्हणून दुःख मानायचं कारण नाही. हे सांगतायत इथं उभा राहून त्या माकडाला, शब्दाला जाणणारी माणसं आम्ही. अभय. आणि मग शंभूराजांची ही वाक्य ऐकून औरंग्याचा चेहरा पडला. पडलेल्या चेहऱ्यानं तो विमनस्क अवस्थेमध्ये त्या तख्तावरनं खाली उतरला आणि गुडघे टेकून खाली बसला. कमीत कमी आपल्या अल्लाला thanks म्हणून, जो शिवबा माझ्या हाताशी आला पण गेला, शंभू आम्ही पकडला, जेरबंद करून साखळदंड जखडून आता समोर उभा केलाय, असं म्हणण्यासाठी त्यांनी गुडघे टेकले. आणि शंभूराजानं त्याही परिस्थितीमध्ये आपला जो सोबती आहे कवी कलश छंदोगामात्य ह्याच्याशी हितगुज साधावं असं वाटलं. आणि ते म्हणाले, कविराज यार, हे जे दिसतंय समोर ते बघून काय एखादं काव्य वगैरे, ही दोघं तख्तेकुलात, दोघं साखळदंडाने जखडलेली, आणखीन क्षणभरानं काय होईल ह्याचं दोघांनाही भविष्य माहीत नाही. तरीसुद्धा आपला बाणा काय असतो, किती मोठ्या संकटामध्ये कसं सकारात्मक राहायला पाहिजे ह्याचा आदर्श प्रस्तुत करतात शंभूराजे. आणि त्यावेळेला छंदोगामात्य कवी कलशाच्या मुखात बाहेर पडलं, यावन रावण की सभा शंभू बंध्यो बजरंग, जो लहू सिंदूर सम खूब खेल्यो रणरंग, जो रवी छबी देखतही खद्योत होत बजरंग, राजन तव तुप तेज निहार के तखत तेजो औरंग, तखत तेजो औरंग. अंगावर काटा उभा राहिलाच पाहिजे, माझ्या तरी राहील. शंभू राजा त्या रावणाच्या दरबारात लंकेमध्ये असंच कधी काळी बजरंगाला मारुतीला पकडून आणलं होतं. शेंदूर फासलेला तो लाल भडक मारुतीराय बजरंग जसा त्या रावणाच्या सभामध्ये शोभून दिसत होता, तसा युद्ध खेळून ह्या अनेक अत्याचाराला सहन करून रक्तबंबाळ झालेला शंभू, तू सुद्धा त्या बजरंगासारखाच आहेस, त्या मारुतीसारखाच आहेस.
जेव्हा सूर्य उगवतो पूर्वेकडे, भगवी प्रकाश शलाका उभी राहते, त्यावेळेला रात्रभर माज करणारे ते काजवे टिमटिम करणारे गुपचूप लपून बसतात. आणि काजव्यांना माहिती आहे आपला प्रकाश आपल्या बुडाची बॅटरी लावला असला तरीसुद्धा सूर्यासमोर त्याची लायकी नाही. अगदी तसं तुझं ते तेज, तुझं ते ओज, तुझं ते सामर्थ्य बघून ह्या औरंगजेबाचे डोळे दिपले आणि तो त्याचं सिंहासन त्यागून, तखत त्यागून, बघ राजा तुझ्यासमोर गुडघे टेकून आणा भागतोय. खड्या बोलीतलं काव्य मला तुला समजून सांगायला लागलं. औरंग्याला समजून सांगायची गरज नव्हती, ती तिची भाषा आहे, त्याला कळलं ही आपली बिन पाण्याची तासून चालली. तो म्हटला, अरे कोण बोलला हा? ह्या कवी कलश. कोण आहे हा? म्हटले त्या शंभूचा मित्र आहे. असं बोलतो, हसला त्याची जीभ. आणि मग ते दोन जल्लाद हातामध्ये सांडशा घेऊन आल्या, छंदोगाबा त्याची जीभ पकडली, हसडली, रक्ताचा धबधबा पडायला लागला. तरीसुद्धा छंदोगामात्यांचे जे आग ओकणारे डोळे आहेत, ते काही शांत बसायला तयार नाहीत. आणि मग त्यांनी सांगितलं, ह्याला डोळे फोडा. दोन गरम सळया आणल्या, सर्र आवाज झाला, कवी कलशाची दृष्टी गेली. हे सगळे प्रयोग कवी कलशावर आधी का केले? हे घाबरलं पाहिजे. जर वाकलो नाही, जर झुकलो नाही तर अवस्था अशी होईल. अरे वाकेल झुकेल तो मराठा कसला? किती मोठं वादळ आलं, त्या वादळाचा सामना उन्नत छातीनं मान उंचावून करतो तो मराठा. तो मरहट्टा मरेन पण हटणाऱ्या वृत्तीचा. जी शिवाकाशाची परंपरा, जी बाजीप्रभूची परंपरा, जी बहिर्जी नायकाची परंपरा, अरे त्या परंपरेचा साक्षात छत्रपती असणारा शासक कमी कसा पडेल? आपल्या सहकार्य अन्याय होतोय म्हटल्यानंतर शंभूराजांच्या मुखातून हे छान छान शब्द बाहेर पडायला लागले. शुद्ध सात्विक भाषेत आई बहीणच, अची भाषा भची भाषा जमेल ते. आणि औरंग्यानं पिसळून पिसळून शब्द वापरलाय बरं का. पिसाळतो कोण आणि कसं आणि करतं काय, आठवा. त्या पिसाळायला औरंग्यानं सांगितलं, यालाही अल्लाची दृष्टी द्या. दोन जल्लाद त्या गरम केलेल्या सळया घेऊन हातात घेऊन चालत आले. शंभूराजे धीरोदत्तपणे त्याच्याकडे बघतायत, डोळ्यात डोळे रेखून बघतायत. ते तेज, ते ओज औरंग्याला सहन होईना. त्या क्षणी शंभूराजांच्या डोळ्यामध्ये त्या गरम सळया खुपसल्या गेल्या, सर्र आवाज झाला आणि हिंदू तेज संपलं. हिंदवी स्वराज्याचं स्वातंत्र्याचं स्वप्न, आबासाहेबांनी दाखवलेली कल्पना, दृष्टी ज्या डोळ्यांनी पाहिली आणि ज्या डोळ्यांनी सगळ्यांना दाखवली ती दृष्टी संपली. शंभू छत्रपती दृष्टीहीन झाले. जेव्हा अशा वेदना होतात ना, त्याला माणसाचा थरकाप उडतो, अंगाची काहिली उडते आणि मग तो आजोबा लागतो. त्या रागात शंभूराजांनी आणखीन औरंगजेबाचा उरला दर सुरू केला. ते सहन न होऊन दुसरी आज्ञा झाली, ह्याची जीभ हासडा.
पुन्हा जल्लाद सांडशा जीभ घसरली, रक्ताचा धबधबा कोसळायला लागला आणि शंभू छत्रपतींची वाचाही गेली. तुमचं आमचं तेज टिकावं म्हणून, तुमच्या आमच्या कपाळीचं गंध टिकावं म्हणून, तुमच्या आमच्यासाठी ज्यांनी प्राणांची कुरवंडी केली, ज्यांनी स्वतःचं रक्त ह्या बहादूरगडाच्या भूमीमध्ये अर्पण करून स्वतःला धर्मवीर म्हणून घेतलं. ह्या पदव्या अशा वाटायच्या नसतात बरं का. आता आपल्याला पदव्या मिळतात, पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण. अलीकडच्या काळात जरा बऱ्या मिळायला लागल्या. पूर्वी अर्ज करायला लागायचे, मला पद्मभूषण म्हणा. तुमच्या भागात जर कोणी आदर्श शिक्षक झाले असतील ना, त्यांना विचारा खाजगीत जाऊन, सर अर्ज कुणाला करायचा असतो? सांगतात. हे जिल्हा परिषद अर्ज करतात, मला आदर्श शिक्षक म्हणा. महाराष्ट्र शासनाला अर्ज करायचा, मला आदर्श शिक्षक म्हणा. मला तुम्ही म्हणा. अरे मला तुम्ही म्हणा नाही, माझं जीवन चरित्र, माझं चालणं, माझं बोलणं, माझं वागणं हे तितकं विलक्षण असलं पाहिजे, ज्यामुळे समाजानं त्या बिरुद्यांनी, त्या उपमांनी त्यांचं वर्णन केलं पाहिजे. शिवरायांना एक उपाधी दिली गेली बघा, म्लेंछ क्षय दीक्षित. कुणी दिली? मी नाही, शिवपुत्रांनी दिली आहे, शंभूराजांनी. त्या जानू भटाला जे देणगी दिलेले, इनाम दिलेले, त्या संस्कृत 16 पत्री दानपत्रातला शब्द आहे. कोण माझे वडील? तर म्लेंछ क्षय दीक्षित. ह्या शिवरायांना आणखीन एक उपाधी मिळालेली आहे, दिल्लींद्र पद लिप्सवा. दिल्लींद्राच्या पदाची महत्वाकांक्षा बाळगणारा, म्हणजे दिल्लीचा अधिपती होऊ इच्छिणारा.
चप्पल घेतो, हे चप्पल घे.
कुठली दिल्ली? खांडववन नष्ट करून ज्या ठिकाणी इंद्रप्रस्थ नावाचं स्वतंत्र राज्य उभा केलं, त्या युधिष्ठिराची पहिली राजधानी.